आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जी लग्नानंतर महिन्याभरातच सेटवर पोहोचली आहे आणि तिनं कामाचा पुनश्च श्रीगणेशा केला आहे. मालिकेतला तिचा लुक बघून सगळ्यांनीच डोळे वटारलेत, कारण का एरवी मालिकेमध्ये आदर्श सुनेची भूमिका साकारणारी ही अभिनेत्री सध्या वेगळ्याच लुकमध्ये चाहत्यांच्या समोर आली आहे. अभिनेत्रीचं लग्न खूपच गाजलं होतं. तिला सोशल मीडियावर प्रचंड ट्रोलही करण्यात आलं होतं, पण त्यानंतर मागे वळून न पाहता या अभिनेत्रीने पुन्हा एकदा कामाला जोमानं सुरुवात केली आहे. ही अभिनेत्री आहे suruchi adarkar. सुरुचीचं नुकतंच अभिनेता piyush ranade लग्न झालंय. piyush ranade चं हे तिसरं लग्न होतं. याआधी त्याने अभिनेत्री शाल्मली टोळे आणि अभिनेत्री मयुरी वाघ यांच्यासोबत तो लग्नबंधनात अडकला होता. मात्र लग्नाच्या काही वर्षातच त्या दोघांचे संसार मोडले होते. नंतर त्याने सुरुचीशी विवाह केला. त्यामुळे या दोघांना प्रचंड ट्रोल करण्यात आलं होतं. पण आता सुरुची पुन्हा एकदा जोमाने आपल्या कामाला सुरुवात करतीये. सुरुची तब्बल आठ वर्षानंतर झी मराठीवरील मालिकेमध्ये पुनरागमन करतीये आणि ही मालिका आहे satvya mulichi sarvi mulgi. या मालिकेत ती खलनायिकेच्या भूमिकेत दिसण्याची शक्यता आहे. मालिकेत तितिक्षा तावडे, ऐश्वर्या नारकर, अजिंक्य ननावरे हे मुख्य भूमिकेत झळकतायत. तर मग सुरुचीचा हा नवा लुक तुम्हाला आवडला का? यावर तुमची प्रतिक्रिया आवर्जून सांगा आणि एस बी मराठी एंटरटेनमेंटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.